मुंबईकरांचे मेट्रोचं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर आता लवकरच ठाणेकरांचं देखील मेट्रोतून प्रवास करण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. डिसेंबरमध्ये मेट्रो 4 आणि 4 अ वडाळा ठाणे कासारवडवली गायमुख मार्गिकेतील कॅडबरी जंक्शन ते गायमुख असा पहिला टप्पा वाहतुकीसाठी खुला करण्याचं नियोजन मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे एमएमआरडीए आहेत. त्यानुसार या टप्प्यांच्या संचलनासाठी सप्टेंबरपासून मेट्रो गाड्यांच्या चाचण्यांचा ट्रायल रन सुरुवात केली जाणार आहे. त्यांच्या पूर्वतयारीला एमएमआरडीने वेग दिला असून कॅडबरी जंक्शन ते गायमुख या पहिल्या टप्प्याच्या मार्गिकेवरती रुळांवर मेट्रो गाड्यांचे डबे चढवण्यासाठी एमएमआरडीएकडून सुरुवात करण्यात आली आहे. तर इतर कामांना देखील वेग देण्यात आला आहे. तर एमएमआरडीएकडून मेट्रो 4 आणि 4 अ मार्गिकेचं काम सध्या सुरू आहे. त्यातील मेट्रो 4 मार्गिका वडाळा ते कासारवडवली अशी असून या मार्गिकेची लांबी 32.32 किलोमीटर आहे. ते या मार्गिकेचा विस्तार मेट्रो 4 अ मार्गिकेच्या माध्यमातून केला जात असून 4 अ मार्गिका कासारवडवली ते गायमुख अशी 2.7 किलोमीटर लांबीची असणार आहे. राज्य सरकारच्या निर्देशानुसार डिसेंबरपर्यंत 4 आणि 4 अ मार्गिकेतील कॅडबरी जंक्शन ते गायमुख असा 10.5 किलोमीटरचा टप्पा वाहतूक सेवेत दाखल करण्यात येणार आहे. त्यासोबतच या 10 किलोमीटरच्या टप्प्याच्या कामाला एमएमआरडीएने वेग दिला आहे. या टप्प्यात 10 मेट्रो स्थानकांचा समावेश असून त्याच्या कामाला देखील वेग देण्यात आला आहे. तर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबरमध्ये या टप्प्यातील विविध यंत्रणांची आणि मेट्रो गाड्यांची चाचणी एमएमआरडीएकडून सुरू केली जाणार आहे. त्यासाठी पूर्वतयारीला एमएमआरडीएकडून वेग देण्यात आला असून मेट्रो गाड्यांची चाचणी सुरू करण्यासाठी एमएमआरडीएकडून मेट्रो गाड्यांचे डबे या टप्प्यातील स्थानकांच्या क्रेनच्या माध्यमातून ठेवण्यास सुरुवात झाली आहे. काही डबे रुळावर ठेवण्यात आले आहेत, तर काही येत्या 1 ते 2 दिवसात रुळावर ठेवले जाणार आहे. त्यानंतर आता त्यांची जोडणी करत मेट्रो गाड्यांच्या चाचणीस सुरुवात केली जाणार आहे.